अजून अनुदान नाही, पगार नाही, लोकांनी आत्महत्या करायचं का म्हणा?
महाराष्ट्रातील
आणि मी शिक्षक नाही, संस्थापक नाही, पण मैदानात नेहमी असतो, हे नेहमी इथून असतात म्हणा.
महाराष्ट्रातील हे मुरदाड सरकार महाराष्ट्रातील हे मुरदाड सरकार शिक्षकाच्या समस्येवर काही बोलत नाही.
पुढे बघा, पुढे बघा.
शिक्षकाच्या समस्येवर काही बोलत नाही. ज्या शाळा अनुदानित आहेत, ज्या विना अनुदानित शाळा आहेत, त्यांना किमान शंभर टक्के अनुदान देण्यात यावं. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण धोरण जेव्हा हे शिक्षक आहेत आणि हे एक नवीन पिढी घ घडवतात कोणी आणि अनुदान विना अनुदान तत्वावर ज्या शाळा चालू आहेत त्यांना त्वरित शंभर टक्के अनुदान देण्यात यावं आणि त्या पाचवीपासून अकरावी बारावीपर्यंत आणि शासनाने यांच्या शिक्षकांच्या विषयावर गंभीर लक्ष द्यावं, अन्यथा महाराष्ट्रातील सरकार दुसऱ्यांदा या मुंबईमध्ये दिसणार नाही. ह्या महाराष्ट्राचा शासनाचा शेवटचा दिवस आहे. आता महाराष्ट्राचा विधानसभा निवडणुकीचे वारे चालू आहे. त्या अगोदर महाराष्ट्र शासनाने, शिक्षण विभागाने यांच्या समस्येकडे त्वरित लक्ष द्यावं, अन्यथा पुढं काय होईल काय नाही होईल ते शासनाची जबाबदारी राहील.